गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा वेलफेअर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी पंचायत समिती सदस्य धनराज शिंदे यांनी 2 महिन्यांपूर्वी शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर माढा विधानसभा मतदारसंघात याची मोठी चर्चा झाली होती. आगामी विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांनी पुत्र रणजितसिंह शिंदे हेच उमेदवार असतील असे स्पष्ट संकेत दिलेले असतानाच आता धनराज शिंदे यांनीही माढा विधानसभा मतदारसंघात गावभेट दौरे सुरू करीत अतिशय आक्रमकपणे आपली भूमिका जनतेसमोर मांडण्यास सुरुवात केली आहे. धनराज शिंदे हे शरद पवार यांच्याप्रती आपण सदैव निष्ठावंत असल्याचे सांगत असतानाच आपण महायुतीच्या कुठल्याही पक्षाच्या स्टेजवर कधीही गेलो नाही हेही आवर्जून सांगत आपली निष्ठा शरद पवार यांच्याप्रती अढळ होती हेच दर्शवित आहेत. तर दुसरीकडे माढ्यातून शरदचंद्र पवार पक्षाचा उमेदवार कोण याबाबत संभ्रम असतानाच आपणही उमेदवारीसाठी इच्छुक असलो तरी साहेब देतील तो उमेदवार मान्य असेल अशीही भूमिका त्यांनी आज मानेगाव तालुका माढा येथील सभेनंतर माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
6 टर्म असलेले आपले काका माढ्याच्या राजकारणात सक्रिय आहे, परमनंट आमदार म्हणून देखील त्यांना संबोधलं जात आहे. मात्र कुठं राजकीय गोंधळ घालून आपला आज वेगळा गोंधळ जनतेसमोर येतो माढ्यात.
पहिल्यांदा तर उमेदवार बदललेत. पुढच्या उमेदवारांचं नाव घेणं गरजेचं आहे. तुम्ही पुढचे उमेदवार त्यांच्या घरातून मला वाटते बबनदादांनी आता राजकीय ही घेतलाय, संन्यास घेतलाय आणि ते तुम्हीच मंडळींनी टीव्हीवरती दाखवला, आम्ही तो बघितला दाखवलेला. त्याच्यामुळे आता पुढचे उमेदवार हे रणजित शिंदे असणार आहेत आणि त्यांनी केलेले कार्य ह्या संपूर्ण माढा तालुक्याला माहिती आहे. त्याच्यामुळं कुठं तर समाजाची लोकांची अपेक्षा आहे की मी पुढं यावं.
ह्या गटाची, ह्या तालुक्याची धुरा कुठंतरी जनतेची अपेक्षा आहे की मी सांभाळावी. आज गावोगावी 2 महिने झालं फिरतोय आणि गावोगावीच्या लोकांच्या प्रतिक्रिया ह्याच आहेत की तुम्ही कुठंतरी पुढाकार घ्या, म्हणून मी हा पुढाकार पुढे घेतला.
बबन दादा निवडणुकीच्या जर रिंगणात असतील तर तुम्ही असणार आहात का?
कुठं
कारण का असं म्हटलं जातं की सगळे शिंदे एकच आहे.
का तर बरोबर आहे. हे बघा की जेव्हा सेना आणि मनसे फुटली तेव्हाही लोक म्हणत होती आत नाही एकच आहेत. जेव्हा अजितदादा आणि पवारसाहेब वेगळे झालेत आता, तेव्हाही लोक म्हणतायत की आत नाही एकच आहे. तर ह्या सगळ्या वावड्या आहेत त्या, ह्याच्यात कुठेही तथ्य नाही.
भूमिका स्पष्ट आहे.
पुढून पवारसाहेबांनी जर उमेदवारी दिली तर साहेब मला देखील विचारणार आहेत, बबनदादा उभारले तर काय, बरोबर आहे. तेव्हा मला उत्तर द्यावं लागणार आहे साहेबांना, का तर मला आता उमेदवार माझ्या डोळ्यापुढं रणजित शिंदे दिसत आहेत आणि जर भविष्यात उमेदवारी बदलली तर ती माझी फसवणूक आहे, जनतेची फसवणूक आहे, सगळ्या कार्यकर्त्यांची फसवणूक, तालुक्याची फसवणूक असणार आहे. त्याच्यामुळे मला साहेबांनी दिलेला शब्द कुणी का असेना, मग पुढून मला सामोरे तिकीट एकदा भेटलं की जावं लागणार आहे.
नाही भेटलं तर तिकीट काय भूमिका असणार?
ते आत्ताच मी बोलू शकत नाही आपण काय करायचंय भविष्यात, त्या त्या परिस्थिती कुणाला उमेदवारी मिळती काय मिळती.
म्हणजे विरोधातच प्रचार करणार का बबन दादाकडे जाणार आहात?
विरोध निश्चित नाही, नाही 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 निश्चितच विरोधातच प्रचार होईल. त्याच्यामुळे साहेबांच्या विचारांशी आम्ही निगडीत राहू. साहेब कुणाला उमेदवारी देतील काय देतील त्याच्यावरती आम्ही सगळे भविष्यातले निर्णय घेऊ.
कशा नेमका हा बंडखोरीचं अस्त्र इतक्या दिवसांनी का काढण्याची वेळ आली? दुसरीकडे पाहिलं असेल तर अकलूजच्या मोहिते पाटलांच्या कुटुंबात देखील असंच बंड झालं होतं, दुसरीकडे आपलं बंड समोर येतंय. नेमकं बंडखोरी कशासाठी?
हे बघा, मुळात बंडखोरी ही मी सगळ्यात उलट शेवटी केली आहे, आधी तालुक्याने केली आहे. तालुका मतदान एवढं विरोधात का जातंय का तर जनता त्रस्त झाली आहे, जनता त्रस्त झाली आहे आणि ही समधी जण जी विरोधात गेलेलं मतदान आहे ही आमचीच माणसं आहेत. कुठंतरी बदल करायचा ह्या भावनेने आम्ही बाजूला निघलेलो आहोत. हा सगळ्या तालुक्यातनं जी मतदान विरोधात गेलेलं दिसतं, तुम्ही जर बारकाईने विचार केला तर हे मतदान कुठं तर पुत्रप्रेमामुळेच विरोधात गेलेलं दिसून येत आहे.
शिंदे पिता पुत्रांनी काही दिवसांपूर्वी शरद पवारांची भेट घेतली होती. त्यानंतर नुकतीच जी जनसन्मान यात्रा पार पडली टेंभुर्णीमध्ये, त्या स्टेजवर रणजित शिंदे आले नाहीत. त्यांच्या काही समर्थकांकडून अशाही वावड्या उठवल्या जात आहेत की आमचा इकडूनही प्रयत्न चालू आहे आणि इकडूनही उमेदवारी.
हो का, त्यांना वाटणं साहजिक आहे साहेबांनी उमेदवारी द्यावी, का तर आता त्यांना दिसतंय की सरकार साहेबांचं येणार आहे, त्याच्यामुळे त्यांना वाटणं साहजिक आहे.
आता थेटपणे तुम्ही आज जाहीर केलंय की शिंदे आमदार बबनराव शिंदे यांच्यापासून बंडखोरी करताय, स्पष्टपणे जाहीर केलंय. आता ह्याच्या पुढचं पाऊल असणार आहे की शरद पवारांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात धनराज शिंदे पक्ष प्रवेश कधी करणार आहे?
बघा, एक लक्षात घ्या तुम्ही की सगळ्यात जुना पक्षात मीच आहे. तालुका पंचायतला निवडून आलो, पवार साहेबांच्या तिकिटावरती, बरोबर, पंचायत समितीला निवडून आलो. मला एक दाखवा की मी भाजपच्या कुठल्या व्यासपीठावर कधी आहे, का सेनेमध्ये कधी गेलोय, का अजितदादाकडे कुठल्या कार्यक्रमात गेलोय. माझा फोटो देखील नाही कोणाबरोबर. त्याच्यामुळे सगळ्यात जुना जर कोण असेल ह्या पक्षात तर सध्या ह्या सगळ्यात पक्षात जुना मीच आहे.
पंचायत समितीचा सभापती पद नाकारल्यामुळं तुमची जी एक खदखद निर्माण झाली होती, नाराजी होती, त्याचा आज या बंडात परिणाम होतोय असं एक समोरकडून टीका केली
29 तारखेच्या.
निश्चितच समाजाची भावना होती तेव्हा देखील की सभापतीपद मला मिळावं, पण ते मला डावलण्यात आलं.
जाते.
तिकीट देखील डावलण्यात आलं होतं. ह्या तालुक्यातल्या तरुण पोरांनी बंड करून मला उमेदवारी दिली आणि तेव्हाही तिकीट डावललं, सभापतीपद डावललं. आता लोकांची अपेक्षा आहे की जर रणजित शिंदे येणार असेल उमेदवार म्हणून तर समाजाची, माझ्या गटाची अपेक्षा आहे की मी पुढे.